आणि मनोज जरांगे यांनी यावेळेस त्यांचं उपोषण 4 दिवसातच संपवलंय. आता उपोषण बास झालं, थेट लढायचंच असं म्हणत मनोज जरांगे यांनी लढण्याची तयारी केली आहे. सरकारला नवी डेडलाईन देणाऱ्या जरांगेंनी एक मेगा प्लॅनही आखलाय. त्याचवेळेस जरांगेंच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. त्यानंतर चिडलेल्या जरांगेंनी आपल्या निशाण्यावर कोण असेल ते स्पष्ट केलंय. काय आहे जरांगेंची रणनीती बघूया.
जरांगेंनी आंदोलनाची दिशा बदलली आहे. सलाईन लावून बास झालं उपोषण, आता थेट विधानसभेचं मैदान. जरांगेंचं ठरलंय. 4 दिवसांचं उपोषण जरांगेंनी सोडलं आणि सरकारला नवी डेडलाईन दिली आहे.
मला काय वाटतं, मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. मी पहिलं उपोषण त्यासाठीच केलं, सरकारला सावध करायला, हो मला आरक्षणात नाही जायचं, देऊन टाका. ते म्हणले ती 1 महिन्याचा वेळ दिला, तरी त्यांनी केलं नाही. तर ते एक मीडियात काय म्हणायला लागले, 2 महिन्याचा वेळ मागितला होता. बरं, पहिला किती दिलता? 13 जून ते 13 जुलै. हा, आता किती होतोय? 13 जुलै ते 13 ऑगस्ट. चला घेऊन टाका, जाऊन समाजाच्या वतीनं मी परस्पर देतो, घ्या द्या 13 ऑगस्ट पर्यंत. आता नाही दिल्यावर तर मी नाही का बसत. मी उद्या सकाळपासूनच सुरू केलं. सकाळपासून कशाचं डॉक्टरांनी सलाईन खोसली की मी सुरू केले, पाडापाडी कोण कोणाला पाडायचं.
यंदाचं मनोज जरांगेंचं उपोषण सर्वात छोटं ठरलं. याआधी जरांगेंनी 29 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 असे 17 दिवस, 25 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2023 असे 9 दिवस, 10 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी 2024 17 दिवस आणि 4 जून ते 13 जून 2024 असं 10 दिवसांचं उपोषण केलं होतं. जरांगेंनी ज्यूस पिऊन उपोषण सोडलं. विधानसभेला उतरायचं म्हणजे अंगात बळ हवं. विधानसभेत जरांगेंनी निशाणा ठरवलाय. जरांगेंच्या निशाण्यावर आहे भाजप.
लाजा नाही, हे भाजप संपायला आलेले लोक आहेत राव. हे जेवढे विधान परिषदेवर गेलेले आहेत ना, हे फक्त मला बोलायसाठी ठेवलेत, पण त्यांना माहित नाही एवढा मोठा देवेंद्र फडणवीस नेता याचं राख रांगोळी वाटोळ होणार आहे राजकारणातून, हे यांना माहित नाही. तो संपायला लागलाय, भाजप संपायला लागलं, संपल्यावर बोंबलात बसता. आता तरी थोडा दणका बसला, नाव घेतलं नव्हतं मी, इथून पुढे बघा नाव घेतो का नाही. आणि नाव घेतल्याला माणूस साच पाडा पाहिजे मराठ्यावर, शान राखा.
जरांगेंनी उपोषणाचं मैदान सोडलं त्याचवेळी मनोज जरांगेंविरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्याविरोधात अटक वॉरंटही जारी करण्यात आलाय.
मनोज जरांगे पाटील यांची शिवबा नावाची संघटना आहे. या संघटनेनं 2013 साली शंभूराजे हे महानाट्य राज्यातल्या 6 ठिकाणी आपल्या संघटनेच्या वतीनं त्याचा शो करण्याचं किंवा ते लोकांपर्यंत पोचवावं अशा भावनेनं कार्यक्रम आयोजित केले होते. त्यासाठी 30 लाख रुपयाचं मानधन देणं अपेक्षित होतं, परंतु 19 लाख रुपये त्यांनी दिलेच नाहीत आणि म्हणून फसवणूक झाली असं म्हणत घोरपडे यांनी पहिल्यांदा पोलिसाकडे धाव घेतली. तिथे त्यांची तक्रार नोंदवून घेतली नाही, मग ते न्यायालयामध्ये गेले आणि न्यायालयाच्या आदेशानं मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे.
2013मध्ये मनोज जरांगेंनी नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी अटक वॉरंट जारी करण्यात आले. पुणे न्यायालयानं अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलंय. शिवबा संघटनेनं आयोजित केलेल्या शंभूराजे नाटकासंदर्भात जरांगेंसह तिघांवर फसवणुकीचा आरोप आहे. नाटकाचे प्रयोग घेण्याचे ठरवून ठरलेले पैसे न दिल्याचा जरांगेंवर आरोप आहे. पुण्यातल्या 17 नंबर कोर्टात हे प्रकरण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील, अर्जुन जाधव, दत्ता बहिर या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा FIR नाही तर ही खासगी फिर्याद आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये 23/4/2013 या दिवशी पहिली न्यायालयामध्ये सुनावणी सुरू झाली. धनंजय घोरपडे हे तक्रारदार आहेत आणि त्यांचे वकील आहेत सुनील कदम. आता न्यायालयाच्या पोर्टलवरती ज्या नोंदी दिसत आहेत त्यात चुकून मनोज जरांगे पाटील हे एक प्रथम क्रमांकाचे आरोपी दिसत आहेत. प्रत्यक्षात तसं नाही आहे, ते तृतीय क्रमांकाचे आरोपी आहेत आणि सुनावणी तेव्हापासनं आजपर्यंत सुरूच आहे.
कोर्टानं तारीख दिली तेव्हा इतर 2 आरोपी हजर होते. जरांगे पाटील हजर नव्हते. जरांगे पाटलांनी हजेरी माफीचा अर्ज दिला होता, मात्र कोर्टानं तो नामंजूर केला. त्यामुळे जरांगेंविरोधात वॉरंट निघालाय. हा वॉरंट म्हणजे जरांगेंना फडणवीसांची शाळा वाटते.
आता मी कुठं सापडा मराठ्या हो, मराठा बांधवांना मला सांगणे, म्हणून यांनी डायरेक्ट मग वॉरंट काढायला सुरुवात केली. मी जात नाही त्या वॉरंटाला, जातच नाही. बरं करून त्याला काय करायचं? तुमची काय पेंड आहे का रे? हो, उठलं की वॉरंट काढी जा, नाही जात. इमानदारीने एकदा गेलो, मी इज्जत केली. देवेंद्र फडणवीस सांगून जर कोर्ट आणि पोलीस चालत असली तर मी जात नसतो, जाहीर सांगतो. हा, जात नसतो आणि देवेंद्र फडणवीस त्या पोलिसाला बी जात नसतो. हा. कोर्टाचा सन्मान बस झाला करायचा. आता कोर्टाने बी नियमाने वागावं, देवेंद्र फडणवीसच ऐकून वागू नये.
जरांगेंनी फडणवीसांवर निशाणा साधल्यानंतर भाजप नेत्यांनीही पलटवार केला.
आतापर्यंत आपलं चालू होतं, मराठा समाजाच्या हितासाठी काहीतरी होतंय, परंतु मराठा समाजाच्या हितासाठी होत नाही. तुम्हाला सत्तेची आस लागलेली आहे. महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होतंय. कारण मी अनेकदा प्रश्न केला की ओबीसीतना आरक्षण द्यावं का, आज पुन्हा प्रश्न करतोय. हे पवार साहेबांना विचारा, यस की नो.
ओबीसीतना आरक्षण मराठा समाजाला द्यावं का? उद्धव ठाकरेंना विचारा, येस की नो. मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतना द्यावं का? नाना पटोले काँग्रेसच्या नेत्यांना विचारावं, येस की नो. त्यांना आपण या क्षणापर्यंत विचारलेलं नाहीत. तुम्ही विचारताय फक्त देवेंद्र फडणवीसांना, तुम्ही विचारताय फक्त भारतीय जनता पार्टीला.
जरांगे आता विधानसभेला मैदानातही उतरणार आणि कुणाला पाडायचं त्यांची नावंही सांगणार. लोकसभेत मराठा आरक्षणाचा फटका सत्ताधाऱ्यांना बसला. त्यानंतर विधानसभेची निवडणूक चुरशीची झाली आहे. आता जरांगेंनी शड्डू ठोकल्यावर ही निवडणूक आणखी रंगतदार होणार आहे. जालन्याहून लक्ष्मण सोळुंकेसह राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.